नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ बघा काय चालू आहे, कशी तयारी चालू आहे. तर कसं आहे माहिती आहे का, चिंचणीची जत्रा जवळ आली आहे. जवळ आली म्हणजे झालं रविवारी अमावस्या आहे. तिथनं पुढं आम्हाला महिनाभर काय सुद्धा खायचं नसतं. मग अगोदरच परत आठवण येऊन येऊ म्हणून आपलं देशी कोंबडीचा बेत आहे बरं का आज. तर अंड्यावरची कोंबडी आहे बघा, आहे का तुम्हाला म्हणजे ही सगळं मला माहीत नव्हतं, पण ताई मी तुम्हाला एक दिवशी सांगितलं होतं, ज्यावेळेस मी स्वतः कोंबडी कापून बेत केलता ना त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं अंड्याची कोंबडी येते. मग त्याच्यावरनं मला पण माहीत झालं, मग ही अंड्यावरची कोंबडी, ही बारीक अंडी येते. तर इतकी भारी बरं का, चवीला तर एवढं मस्त लागतंय आणि सगळं तेल तेल आहे. आणि डायरेक्ट आपण त्याचं काय बोती म्हणजे ते डायरेक्ट मटण केलं नाही, त्याचं काय केलं माहीत आहे का, नुसतं काय ती म्हणजे भाजली चिरली, ती त्याने चिरली बरं का, ह्यानी चाललेत कामाला म्हणून मी पटपट करायला लागली, सगळं आवरायला लागली आहे. तर कसं मस्त आहे बरं का, मस्त ते तिथे काय खोटं नाही बरं का, ह्याला मांस नाही पण चव एक नंबर लागते बघा. तर योगा ही अशी पिवळी जर चरबी आहे, तर करूया का कालवण आपण?
कर की कर.
तर कसं आहे बघा की मटण थोडंच आहे, थोडंच खावं पण माणसानं चांगलं खावं. कसं असतं या ती म्हणजे चिकन ते आणलं ना चव नाही हो राहत, पण पीस भरपूर मोठं ते असते आता, मग ते चवीला पण एवढं इतके दिवस तीच खाल्लंय बरं का, पण चांगलं असतं, पण हे जी सर त्याला येत नाही एवढं मला माहीत आहे.
अगं देशी कशाला म्हणते ते?
देशी ती देशी हा,
हा बॉयलर ते बॉयलर.
बॉयलर ती बॉयलर. आणि कसं केलंय माहिती आहे का, आईनं दिलेला म्हणजे लसूण, ही गावठी लसूण आहे बरं का, आपला गावरान, हा देशी.
देशी लसूण.
तर ती लसूण बारीक करून मला लावाय दिलेला, तुम्हाला तर माहित आहे लसूण पण चांगला आलाय बरं का रानात. ती लसूण दिलेला काय केलं मी थोडाफार खायला ठेवला होता, तर मग आज योगा योगा आलाय म्हणलं चांगलं काय तर बनवायचं आहे म्हणल्यावर ह्याच्यासाठी मी बारीक केला या सगळं मटेरियल बारीक केलंय, तुम्हाला दाखवते. तुम्हाला काय मी सविस्तर सगळं दाखवलं नाही, पण ह्यानी म्हणलं अगं आपण एवढं बनवायला लागलो तर रेसिपी टाकूया म्हणलं नक्की. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आलं लसूण कोथिंबीर हाय, परत त्याला खोबरं हाय, एक कांदा भाजून घेतलाय. टमाटर काय आपण वापरलं नाही, टमाटर का वापरलं नाही, ह्यांना हाय मुतखड्याचा त्रास, त्यामुळं मी काय टमाटर घेतलं नाही, नको म्हणलं ह्यांनी मला सांगितलंय खाऊ नको म्हणून,
मूतखड्याचा त्रास आहे म्हणजे ते औषध घेतलं का पेरू, टमाटर, वांग, पालक ही चार पाच वस्तू खायच्या नाहीत.
खायचं नाही त्यांना. मग आपलं काय असेल ते ह्याच्यात मी बारीक केलंय बघा. तर आपण देशी कोंबडीचा बेत करणार आहे आता, तर चला करूया. तर बघा हे शेगडीवर आपलं गेलं पातेलं, त्याच्यामध्ये मी तेल थोडं नॉर्मलच ओतलंय बरं का, 2 पळी तेल ओतलंय, कारण आपल्याला ही चरबी टाकून परत ती अजून भाजून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं गरम होऊ द्या. ह्याचं सुद्धा मित्रांनो कसं तेल सुटतंय तुम्हाला दाखवते मी, हा बघा कसं ती चरचर करतंय, पण तेल तापू दे की जरा, है ना, तेल जरा चांगलं तापलं म्हणजे व्यवस्थित होतं या.
तेल तापलं पाहिजे.
तर तुम्ही बसाय खाली वा. तर कसं आहे माहिती आहे का, आपण बघा ह्या भाजीसाठी लागणार पाणी, पाणी पण गरम करून घेतलं या.
हात दाखव की ते चरबी धरलेलं.
ही काय हो बाई शिजवलं असतं, पण कुकरमध्ये कसं आहे माहिती आहे का, पटकीने शिट्या होते त्या. आणि असं बघून यात थोडं थोडं शिजवायचं म्हणजे भारी चव येते एकदम. असं शिजल्यावर जरा आणि जरा दमादमानं शिजलेलं पण फरक राहतो व. चुलीवर काय आपण केलं नाही, कारण चुलीवर आता कुठं स्वयंपाक जास्त नसणार आहे, त्यामुळं आमच्या दोघापुरता. आणि त्या ती काय झालं या ह्यांना जायला उशीर व्हायला लागला म्हणून घेते बघा आता या बाई कसं
बोलताना ना हलव.
हलवते की तर बघा कसं तेल सुटायला लागले बघा. डबल तेल होतंय हो याचं, कारण ती चरबी ना जी पूर्णपणे तेलात वितळली की मस्त.
चरबी तेल. काय तेल पिवळं झार दिसायला लागले चरबीमुळे.
मग चरबीमुळं. आणि बघा हे असं आहे का पूर्णपणे असं विरघळतंय.
आता काय मटेरियल टाकून घेते का?
आता मटेरियल घेते थोडं.
अगोदर टाकून घे.
तर आपण लाल भडक अशी चरबी भाजली बघा आणि त्यात तेल पण सुटलंय. थोडं मीठ टाकले बरं का मी त्याच्यासाठी. तर कसं आहे माहिती आहे का, मीठ टाकलं म्हणजे थोडं चव राहते ना चरबीतले तेलात. आणि आता हे बघा हे मटेरियल आहे ना आपण टाकून घेऊ थोडं.
तेल कशी काढा काढा तापलंय.
मग तेल चांगलं टाकल्याशिवाय सारखा तर बसायला नको का त्याला? हा
पटापटा वरक नाही तर करपल.
नाही नाही, तर एकदम भारीपैकी असं करायचं आहे बघा. तर आपण टाकले त्यात जे आपलं मटेरियल आहे ते, तर त्यातच आपण घेऊया आता थोडी हळद, थोडं मसाला.
अगं चिकनला हळद लावायची नव्हती, वरनं टाकते.
असू दे आता डायरेक्ट तेलामध्ये. आणि शिजवताना मीठ पुरतं टाकलं की कसं आहे चांगलं म्हणजे चव राहते. शिजवताना पुरतं मीठ टाकायचं. तर आपलं मटेरियल पण झालंय बघा भाजून. तर काय टाकायचं म्हणलं होतं मी मसाला तर
मसाला परत टाका, अगोदर चिकन टाक.
टाकून घेऊ काय,
हा मसाला करपणार.
त्यामुळे तेलात न भाजता वरण टाकते बघा.
मसाला काय ते रेडीमेड आहे तर.
आता अंडी विरघळून जातील ते
अंडी राहू दे की माग.
भाजायला.
हा अंडी राहू दे माग, बाकी सगळं टाक.
हा
आज खाया जाय म्हणल्यावर अंड्यावरलीच कोंबडी कापली आणि काय.
मग काय करायचं ठेवून आता नियोजन आहे हो मित्रांनो. म्हणजे ह्याने काय म्हणते या, तर आपल्या रानात काय करायचं आहे, मकाचं पीक झाल्यावर बागा करायच्या. कोंबड्यांची जात कशी असते माहिती आहे का, नको तिथं जाणार आणि उकरणार, मग ते आपल्याला पण नको वाटतंय, आपल्या रानाची नुकसानची पण होती, नको का मग. मग ह्यांना सांगितलंय ज्यावेळेस आपलं प्लॅनिंग होईल जिथं असं म्हणजे जाळी मारली की मग आपण कोंबड्याचा व्यवसाय करायचा, तोपर्यंत ती कोंबडी नका आणि काय नका, हे असं माझं नियोजन असतं.
कसं असतं माहिती आहे का, नुकसान करू वाटत नाही हो. पीक असते ती मका ती लावली उकरून खाणं, मग ते कवळं कवळं ते खाते ते ना, त्यामुळं नको वाटतं. तर आपण मीठ टाकतोय. कसलं भारी बघा हे दिसतंय हे.
पिवळं पिवळं झालं की.
मग हळदीनं पिवळं पिवळं झालं. हळद आणि ती मीठ व्यवस्थित वापरलं की मग चव वेगळीच राहते. चुलीवरचाच बेत पाहिजे होता बरं का, पण आपल्याला मित्रांनो एवढं टायमिंग नाही, त्यामुळं शेगडीवर आपलं एक लेवल.
चुलीवरला काय ना
आणि पुरशिदीनं केलं, टायमिंग असलं की मग ह्यांना पण वेळ असला ना, मग केलेलं साहजिक आहे. आता एक तासाभरात ह्यांनी जाणार आहे, त्यामुळं आपल्याला पटकीनं असं करून घ्यायचं आहे. तर
बघून जरा पडेल की.
घेऊ का?
हा.
असं. आणि आता ह्याच्यात गरम पाणी होतो का? आता झाले. तर गरम पाणी बरं का, वाफ चालती या.
गरम होत की पाणी.
गरम पाण्यानं पण भाजी व्यवस्थित होती या.
हा, बस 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 बस.
तर
आता हलवून घे आणि आता मसाला टाक, म्हणजे काय चिटकायची भानगड नाही आणि काय नाही.
आणि मसाल्याचं ही पण राहत नाही बरं का, करपून जायची भानगड नाही आणि काय नाही ना, असं शिजतेलं पण ना व्यवस्थित.
ते कसला मसाला आहे?
आता ही कच्चा मसाला आहे बरं का, सगळं म्हणजे दालचिनी मिर काय असेल ते ह्याच्यामध्ये आहे. तर एवढाच बास बरं का, लय तिखट पण नाही जमत आपल्याला अजून.
हा, बस बस. जण का
काळं तिखट ती टाकायचं आहे. कच्च्या सौद्यात कसं असतं माहिती आहे का, म्हणजे कच्चा मसाल्यात सगळं असं कडक असते ती, त्यामुळं लय तिखट लागतं.
गाठ मार, बस चालली ती.
हां, तर ही असं आपण हे दाखवा घ्यावं. आता ह्याचं मिठाचं सूप पण आपल्याला काढायचं आहे. आता तुम्ही म्हणसाल आणि कसं काय मिठाचं सूप ते, पण ह्यांना मिठाचं सूप लागतं, त्यामुळं काढावं लागणार आहे थोडं. तर घेते शिजवून. आता अजून आपल्याला तिखट भाजी पण बनवायची आहे. तर यावेळी मिठाचं सूप घेतलंय काढून आपण, आणि हे जी टाकायची अजून एकदा भाजी टाकते बरं का, कारण तिखट झणझणीत झाल्याशिवाय खाऊ वाटते ह्यांना, एक आळणी खाऊ वाटते, पण मला नाही आवडत. तर आपण करूया तिखट भाजी थोडी. तर ही आपण मागाशी वाटलेलं थोडं मटेरियल टाकून घेऊया. तर तेल मस्त पैकी कडक तापलंया. तर कालवणावरची तरी ही अशी जर घेतली ना, कट पण भारी येतो बरं का. म्हणून आता ह्याच्यावरती थोडी तरी पण घेते मस्त. ती तेलाचं चरबीच तेल आहे बरं का हे सगळं. तर मस्त पैकी असं घेते हलवून लाल भडक भाजलं म्हणजे आपण आधीच भाजून घेतलं होतं बघा खोबरं कांदा, आणि मस्त पैकी असं केलं.
आता मग काय डबल फोडणी द्यायला लागली का?
डबल फोडणी देते की, तिखट काळ तिखट बघा आपलं. मग ही पण टाकून घेते.
घरचं.
हा, तर ते टाकून घेतलं म्हणजे तुम्ही ही मटणाचा मसाला आणले तर या एक तरीवाला आहे आणि एक मटण आहे चिकन, कोल्हापुरी चिकन मसाला.
कोल्हापुरी चिकन रसा.
तर घेते की अर्धे अर्धे पुढे टाकून.
मस्त पैकी असं झालं पाहिजे कालवण पण.
झणझणीत.
झणझणीत. आणि झणझणीत खाल्ल्याशिवाय मजाच नाही. वशाट म्हणलं की झणझणीतच असावं मस्त पैकी असं. बघा बरं कसं मस्त वाटतंय. थांबा, मी सांडशीन धरते.
सांडूस तर नीट लाव बघून याला.
शिजायला लावते. तर अजून थोडं आपल्याला तेल कमी पडतं, म्हणजे तरी तरी टाकते की थोडी. मस्त.
तेल नाही कमी पडत ह्याला, गावभर आहे की तेल. लय तेलकटानं.
देशी आहे म्हणल्यावर त्याला तेलाचं काय नाही, चरबीचं तेल सुटतं की आपल्याला पण माहीत आहे.
हा.
तर घेऊया आपण करून. तर मस्त पैकी असं मटेरियल भाजून घेतलंय.
दणकार उठला ग.
आव नाही, जरा तिखट म्हणल्यावर तेवढं राहतच की.
सांडच सटकल.
नाही.
हे भरपूर भाजी झाली.
मग भरपूर अशी मस्त पैकी तेवढीच. तर कसं मस्त पैकी बघा. तर अजून उकळी यायची बरं का.
तरी
तर हे बघा, हे असा कट आलाय. उकळी आल्यावर तर एकदम भारी होणार आहे. तर आपली झाली तयार भाजी. तर ह्यांना दोन भाकरी करून घेते बघा मकाच्या. आता मकाचं पीठ पण आहे. भाकरी करून घेतल्या म्हणजे जेवतेलं आणि त्यांच्या त्यांच्या मार्गाने ते जातेलं. माझं पण निवांत झाली, मी पण जेवतेलं म्हणून. एकतर वरडत होता, कोंबडी अंडी घालत होत्या, नको म्हणत होतं एखादा दुसरा अंडीची पोळी बनवायला. कोंबडी म्हणजे अंडी लागते ती. असू द्या त्यांच्या पण जरा हिरमुसच आहे बरं का, नकोच म्हणत होता. जरा ताईने मी जरा फोर्स केल्यामुळं म्हणजे कापली आणि झाले बघा तयार मस्त पैकी.
यायला लागली गेला बा उकळी, पण शिजू द्यावं लागणार आहे.
उकळी पण यायला लागली, मग शिजू द्यायला लागणार आहे की जरा मस्त पैकी.
मटेरियल तर शिजलं पाहिजे की.
तर कसलं मस्त बघा घ्यावं. कसं आहे तर असं मस्त.
तरीच तरी आली.
हां, तर मस्त पैकी झालंय कोंबडीचा रसा, गावरान कोंबडीचा रसा तयार. तर या जेवायला मित्रांनो. एवढं टायमिंग नाही आपल्याला, ह्यांनी चाललेत म्हणल्यावर.